साताऱ्याजवळ एक असं शिवमंदिर आहे जिथे तुम्हाला 1000हून जास्त शिवलिंग बघायला मिळतील. नमस्कार, मी निखिल. गाथा शिवालयांची या सिरीजच्या 13व्या भागामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत गाथा पाटेश्वर मंदिराची. साताऱ्यातील देगाव इथे पाटेश्वराचं एक शिवमंदिर आणि लेणी समूह आहे. या पाटेश्वराच्या मंदिराकडे जात असतानाच आपल्याला सयोनी आणि अयोनी प्रकारातील शिवलिंग बघायला मिळतात. सयोनी प्रकारातील शिवलिंग हे आपण दररोज बघतो, ज्याच्यामध्ये योनी आणि लिंग हे दोन्हीही असते. मात्र अयोनी प्रकारातील शिवलिंग म्हणजे ज्याला योनी नसते, अर्थात शाळुंखा नसते. 18व्या शतकामध्ये सरदार अनगळ यांनी या मंदिराची स्थापना केली असं सांगितलं जातं. पाटेश्वर लेणी समूहामध्ये बळीभद्र मंदिर म्हणून एक समूह आहे, ज्यामध्ये तुम्हाला मनुष्य आणि नंदीची मूर्ती बघायला मिळते. समोरून बघितलं असता तो मनुष्य दिसतो, तर बाजूने तुम्हाला नंदी स्वरूप मूर्ती बघायला मिळते. यालाच अग्निऋष मूर्ती म्हणून ओळखलं जातं. पुढे वराडगर म्हणून एक लेणी समूह आहे. यामध्ये तुम्हाला एका मुख्य शिवलिंगावरती जवळपास 100 छोटी छोटी लिंगे कोरलेली दिसतात, त्याला सहस्रलिंग म्हणतात. अशाच प्रकारचं एका शिवलिंगावरती 1000 लिंगे कोरलेली आहेत, त्याला कोटीलिंग म्हणून ओळखलं जातं. या समूहाच्या बाहेरच तुम्हाला दोन शालुंखा बघायला मिळतात. त्यातील एका शाळुंखेवरती तुम्हाला लिंग नसून दोन कुंभ बघायला मिळतात, तर दुसऱ्या शाळुंखेवरती चतुर्मुख शिवलिंग बघायला मिळतं.